नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे सोमवार आणि आज जवळपास दुपारचे दोन अडीच वाजता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आम्ही सगळे तयार झालो, एवढे जितके दिसतोय तितके व्हिडिओमध्ये. आणि कुठे चाललोय?
काकीच्या घरी हॅपी बर्थडे करायला.
नवरीच्या घरी.
तर ही आहे ही आहे लहान वहिनी. तर आता आम्ही लहान भावाच्या घरी चाललेलो आहे आणि बर्थडेचं सेलिब्रेशन वगैरे तिथेच करणार आहे.
लाल
तर आम्ही बर्थडे सेलिब्रेशन कसं करणार आहे, त्याचबरोबर काय काय करणार आहे ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. चला तर मग जाऊयात आपण आता.
आणि त्याच्यानंतर तिथून निघाल्यानंतर मग आम्ही इथं थांबलो होतो रस्त्यातच एका कप कपड्याच्या शॉपमध्ये. तर तिथे ना ह्या छोट्या वहिनीने दक्षला कपडे घेतले.
बर्थडे सेलिब्रेशनसाठी पावभाजीचा मेनू ठरलेला आहे. तर आता इथं पावभाजीची तयारी चालू आहे. भाज्या वगैरे कट करून शिजवायला घालणार आहे.
आणि तिथून आल्यानंतर मग भाज्या वगैरे आणल्या, पावभाजीसाठी ज्या ज्या लागतात त्या सगळ्या पाव वगैरे आणले. आणि अशा पद्धतीने पावभाजीची सर्व तयारी करून भाज्या वगैरे स्वच्छ निवडून धुवून कटिंग वगैरे करून अशा पद्धतीनं भाज्या ज्या आहेत त्या आम्ही कुकरला लावून दिलेल्या आहेत शिजण्यासाठी. आणि भाजीची तयारीसुद्धा झाली आणि भाजी करूनसुद्धा झाली होती आत्ता ह्या वेळेला. आणि याच्यानंतर मग बड्डेसाठी ते तयारी चालू होती, सगळे सगळेजण आवरत वगैरे होते. आणि अशा पद्धतीनं हे छोटी वहिनी तयार आहे. मोठ्या वहिनी पण त्यांच्या ऑफिसवरून आल्यानंतर मग त्या पण घरी आल्या होत्या आवरून वगैरे. आणि त्या येताना केक घेऊन आल्या होत्या.
कशी झाली?
आणि मग सगळं तयारी वगैरे झाल्यानंतर अशा पद्धतीनं मग बड्डेची तयारी केलेली आहे. बसलेले आहेत मुलं आवरून आणि ह्या छोट्या आम्ही आम्ही करत ह्या सुद्धा बसलेल्या आहेत बाजूला. आणि हा होता रोज फ्लेवरचा केक.
दादा
तर खूप छान अशी के केकची टेस्ट होती आणि बघू शकता तुम्ही, मस्त दिसायला पण सुंदर असा केक होता.
ए मला दिले मला दिले का?
आणि त्याच्यानंतर मग ना आम्ही पहिल्यांदा काय केलं तर पहिल्यांदा सगळ्यांनी फोटो सेशन करून घेतलं, एक एक करून सगळ्यांनी. पहिला माम्यांना बसवलं, नंतर दोन मामा, त्याच्यानंतर मग आम्ही आम्ही बसलोत. आणि अशा पद्धतीचं हे छान असं फोटो सेशन केलं मस्तपैकी. आणि ग गंमत जम्मतसुद्धा चालू होती मध्येच फोटो सेशन करताना. मुलींचं काहीतरी होतं, वेगळं वेडं वाकडं तोंड करायच्या, कुठे काहीतरी करायच्या, मध्येच हसायच्या, इकडे बघा तिकडे बघा, असं करा तसं करा, हे चालू होतं. आणि मग ते झाल्यानंतर मग इथे ना आम्ही औक्षण वगैरे करून घेतलं एक एक करून दोघे तिघींनी मिळून. आणि
दे.
तर बड्डेला औक्षण करणं हा तर आपला एक आपल्या संस्कृतीचा एक भागच आहे. तर अशा पद्धतीचा अगदी साधं सिंपल असं आणि आम्ही घरातल्या घरात birthday celebration केलं. तर कसं वाटलं तुम्हाला हे birthday celebration किंवा हे?
राहू द्या. हम्म.
अम,
तिथं कुठं होय? ती झूम केली.
तर ह्या दोघींचं मध्येच होतं, आम्हाला पण आम्हाला पण गंध लावा, आम्हाला पण ओवाळा, आम्हाला पण साखर खायला द्या, आम्ही पण केक कट कट करणार, असं यांचं चालूच होतं मध्ये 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 दोघींचं बसून.
मागे थोडं. हं, असं काढायचं मग तिथून सगळे दिसत. बरोबर आहे.
तर त्यांना पण मग ओवाळलं आणि साखर खायला घातली.
सरळ पकड कसं. हां, आता थांबवायचं असं मध्ये, परत नवीन घ्यायचं.
आणि त्याच्यानंतर इथे मोठ्या मोठ्या वहिनी आहेत या, यांनी पण ओवाळलं. आणि त्याच्यानंतर मग छोट्या छोट्या वहिनीने ओवाळलं, पण बहुतेक हां.
तुम्हाला नाही, तुमचा बर्थडे नाही.
आणि त्याच्यानंतर हे छोटी छोटी वहिनी आहे, तर तिने सुद्धा ओवाळलं. आणि मग आम्ही तिघीच होत होतो, म्हणून साठी मग आम्ही ह्या दो दोघींना पण ओवाळायला लावलं.
लय आडवं नको बाहेर जाऊन तो राहिला नाही.
काय ओरिजिनल पण दाखवायला नको.
हम्म. तो पाठ तरी पाठीमागे येईल.
तर अशा पद्धतीने मग ह्या दोघींकडून पण ओवाळून घेतलं आणि साखर खायला घातली त्यांनी दोघींनी.
ये पाठीमागे. दहा.
उजवा हात वर
आणि मग त्याच्यानंतर आम्ही बड्डेचा केक कट केला.
नाही झालं ना, आम्ही तीन आणि त्या दोन. दक्षदादा किती वर्ष थर्टीन कंप्लीट का ट्वेल्व कंप्लीट आहे? थर्टीन लागला.
तर अशा पद्धतीनं छान वाटतं, म्हणजे आपले जर का लोकं असतील तर छान वाटतं.
थर्टीन लागला.
घरातल्या घरातच केलं सेलिब्रेशन,
मला कुकी म्हणलं.
टोक टोक.
पण छोटंसं होतं पण छान होतं.
अयो.
Birthday to you. Happy birthday dear Daksh. Happy birthday to you.
असं
बस.
थांब थांब, नको थांबवा आता.
ए
खाऊ घालते रे, खाऊ घालते लेकरू.
खाऊ का म्हणते ती?
खाऊ घालणार आहे.
टोकी खपशात खाती.
त्याला
तो बघते गुडगले एक खाते.
काय?
अरे मग जरा दादाला चालू आता.
बरी लई जिद्दी.
बस, दक्षला सोडून तुम्ही सगळ्यांना खाऊ घालताय.
हा, खाऊ दे.
चारला की त्याला.
केक खाल्ला तू?
हा, खाऊ घातला की.
ओके. बरं, चाल ना.
एवढा मोठा पीस कुणी कट केला?
त्याने त्याने
खाऊ द्या क्रीम. खा.
तुम्हाला नाही ना? बस झालं तुम्हाला.
बघ तिकडे तू.
मग ती उठ बाजूला.
तिकडे ये.
ये दोघांचं ते दोघांचं काढू दे.
ये इकडे, चल बास झाला केक. इकडे बघ.
इकडं बघ
हा, इकडं इकडं बघायचं. हा, इकडे इकडे ह्याच्याकडं.
आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांनी केक
केक खाऊन घेतलाय.
बघ तिकडे बघ म्हणा आता.
भरवताना अशा पद्धतीनं परत फोटो काढले
हा, थोडं असं लावू दे तोंडात.
तू पण चाल की त्याला थोडा दक्ष.
आणि फोटो काढल्यानंतर मग छोट्या बाईंनी केक
खाऊ नको लगेच लक्ष.
दोघं पण एकमेकावर.
कट केला आणि सगळ्यांना खायला दिला केक वगैरे.
लगेच खाऊ नको.
केक सगळ्यांना खूप आवडला आणि केक खाऊन झाल्यानंतर मग आम्ही जे काही पावभाजीचा मेनू बनवला होता तर तो
हा, हळू हळू. हा, थांब. हा हा, इकडं बघ इकडे.
हा, खाऊ आता एक.
सगळ्यांनी एन्जॉय केली पावभाजी.
चला, तुम्ही जा.
जाऊ
आणि ते चालू होती सगळ्यांची मजा मस्ती मुलांची.
त्याचा बर्थडे, त्याला केक खाऊ द्या भरपूर तेवढा.
ए नको नको, के- केकची रंगपंचमी नका खेळू उगा, सगळं घाण.
नाही खेळायचं नाही, थोडस लावू द्या बघा.
का?
बघा ना इकडं, फोटो नाही का काढायचे?
एक
थोडं पांढरं करण्याचं बघ ती. हा, राहू दे.
हम्म.
तो हा पॅन्ट पडते.
पडले पॅन्ट.
राहू दे, तसं राहू दे. हा, राहू दे, काढा मग.
लागले.
इकडे पण
इकडं बघा.
काल
एक मला सांग, छान आहे का केक? केक चांगली आहे.
करा.
इथून हवा कसं काय येते नाही.
आणि ते ते सगळेजण पावभाजी एन्जॉय करत आहेत.
दरवाजा उघडल्यामुळे हवा पास झाली, हवा इकडे काहीतरी.
कशी झाली पावभाजी? तिखट लागते का?
या दोन.
माझ्या तर कार्यक्रमाला एंट्रीच नाही.
मी आज.
तर तुमच्या लग्नात त्यांना पाच सहा व्हिडिओ भेटतील. तिकडे जायचं.